नमस्कार मंडळी, मी Umesh Padilkar तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहोत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आमच्या व्हेळ गावातील जलजिवन वाहिनी, म्हणजेच आपल्या गावातील तलाव. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया, पाहूया आमच्या व्हेळ गावातलं धरण. ही धरणाच्या मध्यभागी असलेली विहीर आहे आणि मधोमध धरणाच्या अगदी धरणाचं पाणी खाली चरीच्या साहाय्याने गावात सोडण्यासाठी हा समोर गेट आहे. आणि ह्या हिशोबानं असा हा गेट इकडून खालून येऊन इकडे ह्या पाण्याचा वापर गावात, जेणेकरून शेतीसाठी म्हणा किंवा अन्य काही खाली असलेल्या गावांना या पाण्याचा उपयोग बऱ्यापैकी होतो. पूर्वी या ठिकाणी हवामान यंत्रणा बसवलेली होती, परंतु हल्ली देखरेख बऱ्यापैकी नसल्याकारणानं संपूर्ण परिसर हा जंगलमय बनून गेलेला आहे. ह्या आपण इथे पाहू शकतो, धरणाच्या बाजूला जे सराव झालेला आहे त्या ठिकाणी हे गुरं पण चरत आहेत. ह्या उंच झाडाजवळच आपल्या गावचं आई जुगाईचं मंदिर आहे. आपण देवीच्या मंदिराचा सुद्धा व्हिडिओ पुढे नक्की बनवू. फायबर बॉक्सच्या सहाय्याने हे सर्व उभारणी केलेली आहे. आणि समोर जे आपण घर पाहतोय यामध्ये माशांना खाद्य घालण्यासाठी तो साठा त्या ठिकाणी ठेवला जातो. आणि ह्या संपूर्ण बॉक्स जो काय हे ब्लॉक केलेला आहे पाण्याच्या मधोमध, या ठिकाणी व्यवसाय करण्यासाठी मत्स्य पालन केलं जातं. या ठिकाणी आपण पाहू शकतो हे पाण्यातील थर्मामीटर आहे. याच्या सहाय्याने धरणातील पाणीचा साठा किती आहे याचे मापन केलं जातं. आणि हा जो मीटर आपल्याला ही मोजपट्टी लावलेली आहे ही या धरणाच्या शेवटच्या टोकाची आहे, जेणेकरून आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो हे धरणाचं जे काय वरचं बांधकाम आहे आपण त्याच्या अगदी बाजूलाच आहोत.
आपण पाहत असलेल्या फलकावरती धरणाची लांबी, रुंदी आणि क्षेत्रफल याची संपूर्ण आपल्याला इत्थंभूत अशी माहिती मिळते.
धरणाचा असलेला बंधारा त्याचा हा वरचा भाग आहे. आता पूर्णपणे हे रान वाढलेलं आहे म्हणून आपल्याला इथे हे रस्ता समजत नाही, परंतु उन्हाळ्यामध्ये इकडून गाड्यासुद्धा काही वेळेला इकडून तिकडे जातात. या ठिकाणी आपल्याला मी धरणाचे संपूर्ण परिसर दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय तुडुंब असं धरण भरलेलं आहे आणि ह्याच धरणामुळे गेली कित्येक वर्ष वेळगावमध्ये असो किंवा अन्य काही खालच्या भागातील गावं यांना पाण्याचा दुष्काळ भासत नाही. आणि म्हणून म्हटलं जातं आमच्या वेलगावची जलजीवनी संजीवनी ते हे आमचे वेळचे धरण. मित्रांनो, ह्या ठिकाणी आपण पाहत आहोत धरण परिपूर्ण भरलेलं आहे. आपण आता ओव्हरफ्लो जे पाणी जास्त झालेलं पाणी बाहेर येतं त्या ठिकाणी आपण उभे आहोत आणि इकडून ह्या मार्गे असं पाणी खाली जाऊन गाव नदीला भेटतं. आपण त्या वॉटरफॉलचा पण एक व्हिडिओ नक्की बनवणार आहोत, तो तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडला असेल तर लाईक नक्की करा, कमेंटच्या माध्यमातून आपल्या प्रतिक्रिया कळवा. भेटू पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.